नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अशी एक बातमी सांगणार आहे जी ऐकून तुमचा श्वास रोखला जाईल. कारण गेल्या काही दिवसात सोनं आणि चांदीने अक्षरशः धडकी भरवली होती. दर रोज वाढत होते. सोनं सव्वा लाखाच्या दाराशी पोचलं होतं. ग्राहकांच्या चेहऱ्यावर ताण, व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू. सणासुदीत दागिन्यांचा विचार करणं म्हणजे जणू स्वप्न होतं. लोक म्हणत होते, आता सोनं घेणं म्हणजे अशक्य झालंय. आणि चांदी, ती तर आकाशाला भिडली होती. सगळीकडे फक्त एकच चर्चा, सोने अजून किती महागणार? पण मंडळी, आजचा दिवस वेगळा आहे. आज सोन्याच्या बाजारात असा ट्विस्ट आलाय ज्याने प्रत्येकाला आश्चर्यचकित केलंय. होय, सोनं अचानक स्वस्त झालंय. जळगावच्या सराफा बाजारात झालेली ही उलथापालथ ग्राहकांसाठी एक मोठा दिलासा आहे. गेल्या चोवीस तासात सोन्याचा दर तब्बल अकराशे रुपयांनी कोसळलाय. कल्पना करा, काल सोनं सव्वा लाखावर होतं, आज ते सरळ एक लाख तेरा हजार दोनशे रुपयांवर आलंय, विना जीएसटी दर. ग्राहकांनी सुटकेचा निश्वास टाकला. लग्नसराईसाठी वाट पाहणाऱ्या घरांमध्ये आनंदाची लाट पसरली. गुड रिटर्न्स डॉट इननुसार चोवीस सप्टेंबरला सोनं बत्तीस रुपयांनी घसरलं होतं. आज तर अजून त्र्याण्णव रुपयांनी खाली आलंय. दोन दिवसात दहा ग्राम सोनं तब्बल साडेबाराशे रुपयांनी स्वस्त झालंय. हा काही साधा फरक नाही, हा आहे ग्राहकांसाठी दिलाशाचा श्वास. चोवीस कॅरेट सोनं आज अकरा हजार चारशे एकोणसाठ रुपये प्रतिग्राम, बावीस कॅरेट सोनं दहा हजार पाचशे पाच रुपये प्रतिग्राम. I B G एनुसार अठरा कॅरेट सोनं चौऱ्याऐंशी हजार नऊशे वीस रुपये, चौदा कॅरेट सोनं सहासष्ट हजार सहाशे बारा रुपये प्रति दहा ग्राम. तर चांदी बावीस सप्टेंबरला तब्बल तीन हजार रुपयांनी महागली होती, पण आता स्थिर आहे. एक किलो चांदीचा दर एक लाख चौतीस हजार रुपयांवर आहे. बाजारात एकदम वेगळीच हवा पसरली आहे. कालपर्यंत शुकशुकाट होता, आज पुन्हा गर्दी वाढली आहे. लोक विचारतायत, आजचा दर काय? काही तर थेट खरेदी करतायत, कारण सर्वांना भीती आहे, पुन्हा महाग झालं तर. पण मोठा प्रश्न असा आहे, ही घसरण किती दिवस टिकेल? यामागे आहे जागतिक बाजारातील प्रचंड अस्थिरता, अमेरिकन फेडरल रिझर्व्ह बँकेची व्याजदर कपात आणि अजून कपातीचे संकेत. यामुळे गुंतवणूकदार सोन्याकडे धावताय, कारण सोनं म्हणजे सुरक्षित गुंतवणूक. मागणी वाढली, पुरवठा कमी झाला आणि दर उंचावले. पण आजची घसरण हा एक नवा ट्विस्ट आहे. हा ट्विस्ट ग्राहकांच्या बाजूने झुकलाय. आता प्रश्न आहे, सोने आता घ्यावं की थांबावं? Good bye. मंडळी, सोनं नेहमीच विशेष राहिलंय. ते फक्त धातू नाही, ते आहे परंपरा, अभिमान, घराचा सन्मान. पिढ्यानपिढ्या आपण सोनं साठवत आलोय, कारण सोनं म्हणजे सुरक्षितता.
आजच्या घसरणीनं ग्राहकांसाठी सुवर्ण संधी निर्माण केली आहे. जो आज घेईल त्याला कमी दरात सोनं मिळेल. उद्या जर भाव पुन्हा वाढले तर नफा निश्चित आहे. काही तज्ज्ञ सांगतात भाव अजून खाली येऊ शकतात, तर काही म्हणतात बाजार पुन्हा उंच भरारी घेईल. म्हणूनच निर्णय शहाणपणाने घ्यावा लागेल. जर तुमचं लग्नसराईचं नियोजन असेल तर आजच सोनं घेणं फायदेशीर, कारण काही दिवसांनी दर पुन्हा वाढू शकतात आणि तुम्हाला दुहेरी खर्च करावा लागू शकतो. गुंतवणुकीसाठी पाहत असाल तरही सोनं उत्तम पर्याय आहे. जागतिक अस्थिरतेच्या काळात सोन्याचा दर नेहमी वाढतो. डॉलर घसरतो, बॉन्ड्स कमी होतात, पण सोनं स्थिर राहतं. म्हणूनच मोठमोठे गुंतवणूकदार सोन्याकडे धाव घेतात. तुम्ही आज घेतलं तर उद्या भाव वाढले तरी तुम्हाला नफा मिळेल आणि जर घसरले तरी ते कायमचे खाली राहणार नाहीत. दीर्घकाळ सोन्याचं मूल्य नेहमी वाढत आलंय. इतिहास याचं उदाहरण देतो. ज्या लोकांनी दहा वर्षांपूर्वी सोनं घेतलं, आज त्यांचं सोनं दुप्पट तिप्पट किमतीला आहे. म्हणूनच मंडळी, सोनं हे सोनंच आहे. ते कधीच वाया जात नाही. ते फक्त भाव वाढवत राहतं. आज घेतलं तर तुम्ही सुरक्षित राहाल. उद्या महाग झालं तरी तुमचं सोनं तुमच्या किमतीला बसेल. म्हणूनच ही घसरण म्हणजे एक संधी आहे. लोक म्हणतात थांबा, अजून कमी होईल, पण काय माहीत उद्या अचानक भाव उंच भरारी घेतील आणि तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. म्हणूनच वेळ हातातून जाऊ देऊ नका. ज्यांना गरज आहे त्यांनी आजच सोनं घ्यावं आणि ज्यांना गुंतवणूक हवी आहे त्यांच्यासाठीही आज योग्य वेळ आहे, कारण बाजार कधी कोणता ट्विस्ट देईल सांगता येत नाही. काल चिंता होती, आज आनंद आहे. काल सोनं परवडत नव्हतं, आज परवडत आहे. हीच आहे बाजाराची खरी जादू आणि आपण ती रोज अनुभवतोय. आज सोनं स्वस्त झालंय, ग्राहक खुश आहेत, व्यापारीही आनंदी आहेत आणि बाजार पुन्हा जिवंत झालाय. मंडळी, तुमचं काय मत आहे? सोने अजून खाली येईल का की पुन्हा उंच झेप घेईल? तुमचा अंदाज कमेंटमध्ये लिहा आणि ही माहिती तुमच्या नातेवाईकांना शेअर करा, कारण लग्नसराईच्या हंगामात ही माहिती सोन्याहून पिवळी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही रोज तुम्हाला अशीच खरी माहिती आणणार आहोत. आजचा निष्कर्ष साधा आहे. सोनं घसरलंय, ग्राहक सुखावलेत, व्यापारीही उत्साही आहेत आणि भविष्यात संधी मोठी आहे. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.